पुन्हा एक नवीन चॅप्टरकडे आपण वळूया सायन्सच्या. आपण बघत होतो रिप्रोडक्शन व त्याचमधला आपण पुढचा भाग बघत आहे, त्यामध्ये असलेला असेक्शुअल reproduction. क्लास टेन्थमध्ये लाईफ प्रोसेस पार्ट सेकंड या भागातील आपण चॅप्टर बघत आहे आणि हा भाग घेताना आपण असेक्शुअल reproduction या भागाकडे आलेले आहे आणि त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. सेक्शुअल reproduction हे असेक्शुअल reproduction आपण थोडं बघितलेलं आहे. असेक्शुअल रि रिप्रोडक्शनमध्ये वन पॅरेंट इन्व्हॉल्व असते आणि सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये टू पॅरेंट्स इन्व्हॉल्व असतात. त्यामध्ये मेल्स अँड फिमेल्स असे दोन्ही पॅरेंट्स इन्व्हॉल्व असतात. असेक्शुअलमध्ये तसं नसते. ओके, तर याच पुढील आपण भागात वळूया. आपल्या you see चॅनलवर तुम्हाला सायन्सचे नवीन नवीन कन्सेप्ट तुम्हाला शिकायला भेटेल, तेही एकदम सोप्या भाषेत आणि एकदम मजेशीर रित्या तुम्हाला माझ्याकडून शिकायला भेटेल. मी मंगेश राऊत आज मी तुम्हाला पुन्हा एक नवीन चॅप्टरकडे तुम्हाला नेणार आहे, तोच म्हणजे असेक्शुअल reproduction. याचा अर्थच असा आहे मित्रांनो मराठीत अलैंगिक प्रजनन. अलैंगिक प्रजनन त्याला मराठीत म्हटलं जाते अलैंगिक प्रजनन, Asexual reproduction occur in unicellular. बघा, दोन टाईपचे सेल टाईप असतात, युनिसेल्युलर अँड मल्टीसेल्युलर. युनिसेल्युलर त्याला मराठी अर्थ आहे एक पेशीय आणि मल्टीसेल्युलर त्याला मराठी अर्थ आहे बहुपेशीय. म्हणजे जे एका पेशीपासून बनलेले, वन सेलपासून बनलेले, ओनली वन, त्याला म्हणतात युनिसेल्युलर. याचं उदाहरण असू शकते अमिबा. आणि त्यानंतरचा जो पुढचा आहे जो भाग आहे मल्टीसेल्युलर. मल्टीसेल्युलर म्हणजे मेनी सेल जेव्हा एकत्र येतात, टुगेदर्स म्हणजे एकत्र येऊन जेव्हा येतात त्याच्या त्याला म्हणतात बहुपेशीय, मराठीत त्याला म्हणतात. त्याचं उदाहरण असू शकते जसं की आपण, हे त्याचं उदाहरण आहे मल्टी सेल्युलरचं. तर पुढे त्याच्यामध्ये असते मित्रांनो बायनरी फिजन. बायनरी फिजन्स, त्या बायनरी फिजन्स म्हणजे सिम्पल, त्यानंतर ट्रान्सव्हर्सल आणि लॉंगिट्युडल अशा तीन टाईपमध्ये बायनरी फिजन घडत असते. त्याला विभ द्विखंड भवन सुद्धा असं म्हटलं जाते, binary fissions. Due to lack of specific shape. बघा याच्यामधलं उदाहरण आहे अमिबा. अमिबाला कोणतीही शेप नसते, तो इनरेग्युलर शेप असतो. अमिबाला कोणतीही शेप नसते, तो इनरेग्युलर शेप असतो, कसाही वाढतो आणि तो एकपेशीय सजीव आहे. सुरुवातीच्या काळात जर कोणी बनला असेल तर तो आहे समुद्राच्या ठिकाणी अमिबा. आणि हा अमिबा एकपेशीय आहे, तो असेक्शुअल reproduction करतो आणि तो त्याची प्रजाती वाढवतो. सर्व काही त्याचं जे कार्य वगैरे जे चालते ते सर्व एका पेशीपासून चालते आणि तो त्याची जी वाढ आहे तो एका पेशीपासून करत असतो आणि असे बहुसंख्य अमिबा तिथं तयार होत असतात. पुढील स्पेसिफिक शेप जसं की like amoeba can divide any plane, कोणत्याही प्लेनमध्ये डिवाइड होऊ शकतो. याचा अर्थ आहे की अमिबा समजा अशा प्रकारचा अमिबा आहे, तो इथून डिवाइड होऊ शकतो, इथून डिवाइड होऊ शकतो, कुठूनही डिवाइडेड होऊ शकतो. म्हणजेच याचा अर्थ आहे की कोणत्याही प्लेनमधून तो डिवाइड होऊ शकतो, त्याचे भाग होऊ शकतात. तर specific space amoeba can divide a in any plane. Okay, त्यामध्ये बघा तिच्या स्टेज असतात. हा आहे पॅरेंट सेल, जो तुम्हाला दिसत आहे हा आहे पॅरेंट सेल. आता पॅरेंट सेल्स म्हणजे जो की सुरुवातीचा जो जसं की पॅरेंट्स आपण म्हणतो, जो पालक, जो पिता, त्याच्यामधला यामध्ये कसं असतं मित्रांनो, जो पॅरेंट सेल असतो या पॅरेंट सेलचा डुप्लिकेट डी एन ए तयार होतो. इथं तुम्हाला दिसत आहे की आज पहिला हा पॅरेंट एक सेल होता, आता त्याच्यामध्ये दोन न्यूक्लियाय तयार झाले असे आणि या दोन न्यूक्लियामध्ये डी एन ए डुप्लिकेट तयार झालेलं म्हणजे एक जसं की डी एन एचा अर्थ आहे डी ऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड, जो की आपल्यामध्ये जर आपल्याला ओळखायचं असेल की आपण कोणाचे आहोत तर आपला डी एन ए चेकअप होतो. आणि सुरुवातीच्या विचारात क्रोमोझोम जेव्हा जातात त्या क्रोमोझोमचा D N A D N A सुद्धा प्रत्येक बॉडीमध्ये जात असतो आणि या डी एन एवरून कळते की आपण कोण कोणाचे आहोत. तर डी एन ए बनताना तर डी एन ए डुप्लिकेट तयार होतात, म्हणजे जशाला तसं जसा पॅरेंट सेल आहे त्याच प्रकारे पुढील जी काही सेल आहे ती तयार होते आणि त्याचा म्हणतात डी एन ए डुप्लिकेट. एक न्यू एक काय असते पेशी, पेशी जी सेल असते त्या सेलमध्ये एक द्रव्य असते, त्या द्रव्यालाच म्हणल्या जाते, ज्या लिक्विडलाच म्हणल्या जाते सायटोप्लाझ्मा. आता हा सायटोप्लाझ्मा सेलमध्ये असल्यानंतर अमिबाच्या पेशीमध्ये काय करत असतो ते आपण बघूया. सायटोप्लाझ्मा डिवाइड. आता तो सायटोप्लाझ्मा काय करतो, या सेलला डिव्हाइड करण्याचं काम करतो. तुम्हाला इथे दिसते एक खाच पडलेली आणि हा सेलला डिव्हाइड करण्याचं काम करत आहे. जसे की आपण मिओसिस आणि मायटोसिस याच्यामध्ये आपला जो मिओ मायटोसिस भाग आहे यामध्ये आपण पाहतो की खाच पडते, यामध्ये जी लास्टची जी स्टेज आहे टेलोफेज मेटाफेज आपण जे बघतोय तेही तुम्हाला शिकवणार आहे. पण सुरुवातीला असं लक्षात ठेवा की सायटोप्लाझ्मा असतो आणि हा सायटोप्लाझ्मा हा जो लिक्विड आहे तो काय करतो की याला डिव्हाइड करतो, याला डिव्हाइड करतो. सुरुवातीला पॅरेंट सेल असतात, त्याच्यानंतर डी एन ए डुप्लिकेट बनतात, त्यानंतर एक अशी खाच पडून काय होते सायटोप्लाझ्मा हा डिव्हाइड करतो तो लिक्विड आणि इथं तुम्हाला दोन टू डॉटर सेल्स म्हणजे दोन नवीन सेल तयार झालेले दिसतात. डॉटर सेल्स म्हणजे त्यांचेच मुलं असे समजूया की ह्या पॅरेंट सेल, या पॅरेंटपासून दोन सेल तयार झालेले आहेत, टू डॉटर सेल तयार झालेले आहे. तर ही कोणत्या रिप्रोडक्शन होते मित्रांनो, तर असेक्शुअल रिप्रोडक्शन. तर दोन नवीन डॉटर सेल तयार झालेले आहे. अमिबा हा कोणत्याही प्लेनमध्ये डिवाइड होऊ शकतो. यानंतरचं उदाहरण आहे बायनरी फिजनमधलं, पण हे सिम्पल बायनरी फिजन होतं आणि हे आहे ट्रान्सव्हर्सल. हे होतं सिम्पल आणि हे आहे ट्रान्सव्हर्सल. ट्रान्सव्हर्सलचा अर्थ आहे की आडव्या रेषेत डिव्हाइड करणं.
कशा प्रकारे? आडव्या रेषेत. तर हा आडव्या रेषेत डिवाइड करतो पॅरामेशियम, यालाच म्हणतात पॅरामेशियम. हे जो थोडासा तुम्हाला मी याला चप्पल लाईक सुद्धा म्हणतो, चप्पल लाईक जी आपली घालायची जी चप्पल असती त्या लाईकचा मी प्राणी म्हणतो, याला बॅक्टेरियाच म्हणतो. तर पॅरामेशियम, हा पॅरामेशियम बघा तुम्हाला हा कशा प्रकारे डिवाइड झालेला दिसतोय. हा लॉंगिट्युडल वेवनं डिवाइड झाला, सॉरी ट्रान्सव्हर्सल वेवनं हा डिवाइड झालेला आहे. ट्रान्सव्हर्सल अर्थच आहे असा की तो आडव्या रेषेत तो डिवाइड होतो. तो कसा आहे? तो आडव्या रेषेत डिवाइड होतो. जर बायनरी फिजनमध्ये जर आडव्या रेषेत जर डिवाइड होत असेल तर त्याचं उदाहरण तुम्हाला पॅरामेशियम आहे. आणि अमिबा हे सिंपल बायनरी फिजन करतो. आपण बायनरी फिजन बघत आहे. त्यानंतर तिसरा टाईप आहे, हा तुम्हाला थोडासा भुटिया टाईप दिसत आहे, पण हा भुटिया नाही आहे, याला आपण युग्लिना सुद्धा म्हणतो. युग्लिना हा भुटिया टाईप जरी दिसत असेल पण याचं नाव तुम्हाला सांगतो, हा युग्लिना आहे. आणि हा युग्लिना कसा डिवाइड होतो? तर लॉंगिट्युडल वेव्हमध्ये डिवाइड होतो, म्हणजे अशा उभ्या रेषेत हा डिवाइड होतो. आणि हा डिवाइड होताना बघा तुम्हाला हे दिसते की दो इथं दोन डॉटर सेल्स जे तयार झालेला, हा युग्लिना सुद्धा बायनरी फिजनचं उदाहरण आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन मधल्या बायनरी फिजन मधल्या लॉंगिट्युडल वेव्हचं उदाहरण आहे. ओके मित्रांनो, नेक्स्ट टॉपिककडे बघूया आपण. बायनरी फिजन ऑकर, जसे की त्याचे जर तुम्हाला एक्झाम्पल जर माहीत करून घ्यायचे असेल तर एक्झाम्पल असे आहे amoeba, paramecium, bacteria, euglena and leishmanias म्हणजेच काला अजर, काला अजर म्हटलं जाते याला. तो ओके, तर बायनरी फिजनचे हे झाले एक्झाम्पल. आणि तुम्हाला आजच्या पुरता तुम्हाला एक एम सी क्यू सुद्धा दिलेला आहे आणि हा एम सी क्यू आपण बघणार आहोत. In which of the following binary fissions occurs? Binary fissions कोणा कोणामध्ये घडते? Like amoeba, paramecium, euglena, all. त्याचं काय असू शकते ऑप्शन? तर नक्कीच याचं ऑप्शन असू शकते ऑल, म्हणजे अमिबामध्ये बी होते, पॅरामेशियममध्ये बी, युग्लिनामध्ये. अमिबा हा बायनरी फिजन करताना हे सिम्पलमध्ये करतो आणि त्यानंतर पॅरामेशियम हा ट्रान्सव्हर्सल वेव्हमध्ये करतो आणि जो युग्लिना आहे हा लॉंगिट्युडलमध्ये करतो. तर आज आपण बघितलं asexual reproduction in binary fission, तीन टाईप बघितले आपण. थोडे थोडे कन्सेप्ट घेऊन आपण सायन्स हे सोप्या भाषेत शिकणार आहोत आपल्या you see चॅनलवर. आज मी तुम्हाला पुन्हा एक नवीन चॅप्टरकडे तुम्हाला नेणार आहे, तोच म्हणजे असेक्शुअल रिप्रोडक्शन. याचा अर्थच असा आहे मित्रांनो मराठीत अलैंगिक प्रजनन. अलैंगिक प्रजनन त्याला मराठीत म्हटलं जाते अलैंगिक प्रजनन, asexual reproduction occur in unicellular. बघा दोन टाईपचे सेल टाईप असतात, युनिसेल्युलर अँड मल्टीसेल्युलर. युनिसेल्युलर त्याला मराठी अर्थ आहे एक पेशीय आणि मल्टीसेल्युलर त्याला मराठी अर्थ आहे बहुपेशीय. म्हणजे जे एका पेशीपासून बनलेले, वन सेलपासून बनलेले, ओनली वन, त्याला म्हणतात युनिसेल्युलर. याचं उदाहरण असू शकते अमिबा. आणि त्यानंतरचा जो पुढचा आहे जो भाग आहे मल्टीसेल्युलर. मल्टीसेल्युलर म्हणजे मेनी सेल जेव्हा एकत्र येतात, टुगेदर्स म्हणजे एकत्र येऊन जेव्हा येतात त्याच्या त्याला म्हणतात बहुपेशीय, मराठीत त्याला म्हणतात. त्याचं उदाहरण असू शकते जसं की आपण, हे त्याचं उदाहरण आहे मल्टी सेल्युलरचं. तर पुढे त्याच्यामध्ये असते मित्रांनो बायनरी फिजन. बायनरी फिजन्स, त्या बायनरी फिजन्स म्हणजे सिम्पल, त्यानंतर ट्रान्सव्हर्सल आणि लॉंगिट्युडल अशा तीन टाईपमध्ये बायनरी फिजन घडत असते. त्याला विभ द्विखंड भवन सुद्धा असं म्हटलं जाते. Binary fissions due to lack of specific shape. बघा याच्यामधलं उदाहरण आहे अमिबा. अमिबाला कोणतीही शेप नसते, तो इनरेग्युलर शेप असतो. अमिबाला कोणतीही शेप नसते, तो इनरेग्युलर शेप असतो, कसाही वाढतो आणि तो एकपेशीय सजीव आहे. सुरुवातीच्या काळात जर कोणी बनला असेल तर तो आहे समुद्राच्या ठिकाणी अमिबा. आणि हा अमिबा एकपेशीय आहे, तो असेक्शुअल रिप्रोडक्शन करतो आणि तो त्याची प्रजाती वाढवतो. सर्व काही त्याचं जे कार्य वगैरे जे चालते ते सर्व एका पेशीपासून चालते आणि तो त्याची जी वाढ आहे तो एका पेशीपासून करत असतो आणि असे बहुसंख्य अमिबा तिथं तयार होत असतात. पुढील स्पेसिफिक शेप जसे की like amoeba can divide any plane, कोणत्याही प्लेनमध्ये डिवाइड होऊ शकतो. याचा अर्थ आहे की अमिबा समजा अशा प्रकारचा अमिबा आहे तो इथून डिवाइड होऊ शकतो, इथून डिवाइड होऊ शकतो, कुठूनही डिवाइडेड होऊ शकतो. म्हणजेच याचा अर्थ आहे की कोणत्याही प्लेनमधून तो डिवाइड होऊ शकतो, त्याचे भाग होऊ शकतात. तर specific space amoeba can divide a in any plane. Okay, त्यामध्ये बघा तिच्या स्टेज असतात. हा आहे पॅरेंट सेल, जो तुम्हाला दिसत आहे हा आहे पॅरेंट सेल. आता पॅरेंट सेल्स म्हणजे जो की सुरुवातीचा जो जसं की पॅरेंट्स आपण म्हणतो जो पालक जो पिता त्याच्यामधला, यामध्ये कसं असतं मित्रांनो, जो पॅरेंट सेल असतो या पॅरेंट सेलचा डुप्लिकेट डी एन ए तयार होतो. इथं तुम्हाला दिसत आहे की आ पहिला हा पॅरेंट एक सेल होता, आता त्याच्यामध्ये दोन न्यूक्लियाय तयार झाले असे आणि या दोन न्यूक्लियामध्ये डी एन ए डुप्लिकेट तयार झालेलं, म्हणजे एक जसं की डी एन एचा अर्थ आहे डी ऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड, जो की आपल्यामध्ये जर आपल्याला ओळखायचं असेल की आपण कोणाचे आहोत तर आपला डी एन ए चेकअप होतो. आणि सुरुवातीच्या विचार क्रोमोझोम जेव्हा जातात त्या क्रोमोझोमचा D N A D N A सुद्धा प्रत्येक बॉडीमध्ये जात असतो आणि या डी एन एवरून कळते की आपण कोण कोणाचे आहोत. तर डी एन ए बनताना तर डी एन ए डुप्लिकेट तयार होतात, म्हणजे जशाला तसं, जसा पॅरेंट सेल आहे त्याच प्रकारे पुढील जी काही सेल आहे ती तयार होते आणि त्याचा म्हणतात डी एन ए डुप्लिकेट. एक न्यू एक काय असते पेशी, पेशी जी सेल असते त्या सेलमध्ये एक द्रव्य असते, त्या द्रव्यालाच म्हणल्या जाते, ज्या लिक्विडलाच म्हणल्या जाते सायटोप्लाझ्मा. आता हा सायटोप्लाझ्मा सेलमध्ये असल्यानंतर अमिबाच्या पेशीमध्ये काय करत असतो ते आपण बघूया. सायटोप्लाझ्मा डिवाइड. आता तो सायटोप्लाझ्मा काय करतो, या सेलला डिव्हाइड करण्याचं काम करतो. तुम्हाला इथे दिसते एक खाच पडलेली आणि हा सेलला डिव्हाइड करण्याचं काम करत आहे. जसं की आपण मिओसिस आणि मायटोसिस याच्यामध्ये आपला जो मिओ मायटोसिस भाग आहे यामध्ये आपण पाहतो की खाच पडते, यामध्ये जी लास्टची जी स्टेज आहे टेलोफेज मेटाफेज आपण जे बघतोय तेही तुम्हाला शिकवणार आहे. पण सुरुवातीला असं लक्षात ठेवा की सायटोप्लाझ्मा असतो आणि हा सायटोप्लाझ्मा हा जो लिक्विड आहे तो काय करतो की याला डिव्हाइड करतो, याला डिव्हाइड करतो. सुरुवातीला पॅरेंट सेल असतात, त्याच्यानंतर डी एन ए डुप्लिकेट बनतात, त्यानंतर एक अशी खाच पडून काय होते सायटोप्लाझ्मा हा डिव्हाइड करतो तो लिक्विड आणि इथं तुम्हाला दोन टू डॉटर सेल्स म्हणजे दोन नवीन सेल तयार झालेले दिसतात. डॉटर सेल्स म्हणजे त्यांचेच मुलं असे समजूया की ह्या पॅरेंट सेल, या पॅरेंटपासून दोन सेल तयार झालेले आहेत, टू डॉटर सेल तयार झालेले आहे. तर ही कोणत्या रिप्रोडक्शन होते मित्रांनो, तर असेक्शुअल रिप्रोडक्शन. तर दोन नवीन डॉटर सेल तयार झालेले आहे. अमिबा हा कोणत्याही प्लेनमध्ये डिवाइड होऊ शकतो. यानंतरचं उदाहरण आहे बायनरी फिजनमधलं, पण हे सिम्पल बायनरी फिजन होतं आणि हे आहे ट्रान्सव्हर्सल. हे होतं सिम्पल आणि हे आहे ट्रान्सव्हर्सल. ट्रान्सव्हर्सलचा अर्थ आहे की आडव्या रेषेत डिव्हाइड करणं. कशा प्रकारे? आडव्या रेषेत. तर हा आडव्या रेषेत डिवाइड करतो पॅरामेशियम, यालाच म्हणतात पॅरामेशियम. हे जो थोडासा तुम्हाला मी याला चप्पल लाईक सुद्धा म्हणतो, चप्पल लाईक जी आपली घालायची जी चप्पल असती त्या लाईकचा मी प्राणी म्हणतो, याला बॅक्टेरियाच म्हणतो. तर पॅरामेशियम, हा पॅरामेशियम बघा तुम्हाला हा कशा प्रकारे डिवाइड झालेला दिसतोय. हा लॉंगिट्युडल वेवनं डिवाइड झाला, सॉरी ट्रान्सव्हर्सल वेवनं हा डिवाइड झालेला आहे. ट्रान्सव्हर्सल अर्थच आहे असा की तो आडव्या रेषेत तो डिवाइड होतो. तो कसा आहे, तो आडव्या रेषेत डिवाइड होतो. जर बायनरी फिजनमध्ये जर आडव्या रेषेत जर डिवाइड होत असेल तर त्याचं उदाहरण तुम्हाला पॅरामेशियम आहे. आणि अमिबा हे सिम्पल बायनरी फिजन करतो. आपण बायनरी फिजन बघत आहे. त्यानंतर तिसरा टाईप आहे, हा तुम्हाला थोडासा भुटिया टाईप दिसत आहे, पण हा भुटिया नाही आहे, याला आपण युग्लिना सुद्धा म्हणतो. युग्लिना हा भुटिया टाईप जरी दिसत असेल पण याचं नाव तुम्हाला सांगतो, हा युग्लिना आहे. आणि हा युग्लिना कसा डिवाइड होतो, तर लॉंगिट्युडल वेव्हमध्ये डिवाइड होतो, म्हणजे अशा उभ्या रेषेत हा डिवाइड होतो. आणि हा डिवाइड होताना बघा तुम्हाला हे दिसते की दोन इथं दोन डॉटर सेल्स जे तयार झालेले, हा युग्लिना सुद्धा बायनरी फिजनचं उदाहरण आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन मधल्या बायनरी फिजन मधल्या लॉंगिट्युडल वेव्हचं उदाहरण आहे. ओके मित्रांनो, नेक्स्ट टॉपिककडे बघूया आपण. बायनरी फिजन ऑकर, जसे की त्याचे जर तुम्हाला एक्झाम्पल जर माहीत करून घ्यायचे असेल तर एक्झाम्पल असे आहे अमिबा, Paramecium, bacteria, Euglena and Leishmania म्हणजेच काला अजर, काला अजर म्हटलं जाते याला. तो ओके, तर बायनरी फिजनचे हे झाले एक्झाम्पल. आणि तुम्हाला आजच्या पुरता तुम्हाला एक एम सी क्यू सुद्धा दिलेला आहे आणि हा एम सी क्यू आपण बघणार आहोत. In which of the following binary fissions occurs? Binary fissions कोणा कोणामध्ये घडते? Like amoeba, paramecium, Euglena, all. त्याचं काय असू शकते ऑप्शन? तर नक्कीच याचं ऑप्शन असू शकते ऑल, म्हणजे अमिबामध्ये बी होते, पॅरामेशियममध्ये बी, युग्लिनामध्ये. अमिबा हा बायनरी फिजन करताना हे सिम्पलमध्ये करतो आणि त्यानंतर पॅरामेशियम हा.